नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आता आपण बघणार आहे आज झालेला SRPचा नागपूर काटोलचा अक्का फक्त गणितातला पेपर. बाकी मग त्याला GK एवढं सोपं आहे की त्याच्यात विशेष काय सांगायची गरज नाही. गणितातले सगळे प्रश्न बघा. चला प्रश्न नंबर 1, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक डॅश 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 20 पर्यंतची बेरीज काय? नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची असेल तर शेवटची संख्या अधिक पहिली संख्या भागिले 2, बे एक बे शून्य 21 गुणुले 10 210. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 210. 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन डॅश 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 6चा घन. ज्यावेळी घनांची बेरीज करायची असते त्यावेळी शेवटची संख्या काय आहे बघा, तर शेवटची संख्या आहे 6, त्यात पहिली संख्या ऍड करा, मग 6 आणि 1 7 भागिले 2, इथं बे त्रिक 6 आणि 7 त्रिक 21, आणि मग या 21चा वर्ग, तर 21चा वर्ग आहे 441, पर्याय नंबर ए, उत्तर आहे 441. प्रश्न नंबर तिसरा बघा, 500 वजा 27 कंसात दुसऱ्या दोघांच्या मध्ये चिन्ह नाहीत म्हणजे गुणाकार आहे, आणि 500 अधिक 27, तर 500 मधनं 27 निघून गेला तर राहतोय काय बघा 473, आणि मग पुढं ह्या दोघांची बेरीज येते 527. आता दोघांचा गुणाकार वाटतोय गुणाकार मोठा, पण बघा उत्तर कसं निघतं, 7 त्रिक 21, 7 7 49 2 51, 7 चौक 28 2 30 3 33, आणि मग इथं 3 दुनी 6, 7 दुनी 14, 4 दुनी 8 आणि 1 9. आता पुढं गुणाकारात 5 आहे पण घ्यायची गरज नाही, कारण ऑप्शन बघा इथं 1 ला 1 आणि 6 आणि 1 7. शेवटचे एकक आणि दशक स्थानचे दोनच अंक बघायचे, 29 91 29 आणि 71. आपला 71 आला, इथं पण 71, म्हणजे आन्सर बनलं 3चं ऑप्शन नंबर 4, 24,000 किंवा 24 92 71, म्हणजे 2,49,271. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी मूळ संख्या कोणती आहे ती सांगा. आता 90ला भाग जातोय, 91ला भाग जातोय, 92ला भाग जातोय, 89ला भाग जात नाही, म्हणजे आन्सर बनलं 1 नंबर. पुन्हा पुढचा पॉईंटमध्ये दिला दशांश अपूर्णांक, एकदम सोपा असतो. इथं मागं पॉईंट सोडून 2 घरं, इथं एक घर आणि इथं एक घर, अशी टोटल झाली 4, आणि छेदात पण 1 आणि 2 3 आणि 1 4 समान आहेत, त्याच्यामुळं फक्त काटछेट बॅलन्स घरं असल्या कारणानं मग 8 1 8 आणि 8 दोन्ही 16, 7 1 7 आणि 7 सकून 42, 6 1 6 आणि 6 6 36, 6ला 6 कॅन्सल, 1 छेद 2चा अर्थ असतोय 0.5, म्हणजे ऑप्शन नंबर बी. 96 ने 144चा मसावी 48 आहे तर लसावी काढा. आता इथं 96 व शब्द पाहिजे होता, 96 व 144चा मसावी 48 तर लसावी काढा. पहिली संख्या गुणुले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणुले मसावी, मग 96 गुणुले 144 भागिले ही पुढची संख्या 48, 48 दुनी 96, 44 दुनी 88, 288. ऑप्शन नंबर आहे ए, उत्तर आहे 288. आता पुढचा प्रश्न बघा, 625 गुणिले 125 is equal to 5चा यम, म्हणजे घातांकाचा प्रश्न आहे आणि पाया समान करायचे होते. मग 625 म्हणजे 5चा कितवा तर चौथा गुणिले 125 म्हणजे 5चा घन is equal to 5चा यम. मग 5चा यम, आता पाया समान आहे, चिन्ह गुणाकाराचा घातांकाची बेरीज केली जाते, म्हणजे 5 5 गेला आपण वरच्या दोघांची बेरीज 4 अधिक 3, 4 आणि 3 7, म्हणजे 5चा सातवा is equal to 5चा यम. 5 5 कॅन्सल आहे, यमच्या पुढे 7 राहिला, म्हणजे उत्तर आहे याचं 7, म्हणजे पर्याय नंबर 3. चला मग हे किती सोपे होते बघा पहिल्या पेजवरचे प्रश्न. नेक्स्ट बघा, 625चा वर्ग काढा. आता इथं पण वर्ग म्हणलं की एकक स्थानी 5 हे अंक असणाऱ्या संख्यांचे वर्ग एकदम सोपे. 5चा वर्ग 25 करायचा, पुढची संख्या होती 62, त्याच्या पुढची संख्या गुणाकारात घ्यायची, म्हणजे 62 गुणिले 63. मग 3 दुनी 6, 6 त्रिक 18, पुन्हा 6 दुनी 12, 6 6 36 आणि 1 37, 6 8 2 10, 7 2 9, 3 आला 3, म्हणजे पुढं मांडायचा 3906. उत्तर आहे 390625. बघा 390625 पहिलाच पर्याय, उत्तर आहे याचं 1. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, 1200चे 12.5% काय आहेत? मग 1200चे चाचीचेच्या 12.5%, टक्के म्हणलं की छेद 100, पॉईंट सोडून एक घर एक शून्य वाढला, 2ला 2 0 कॅन्सल, 5 दुनी 10, 5 दुनी 10, 5 5 25, बे 1 बे बे सक 12, 25 सक 150. ऑप्शन आहे बी, आन्सर आलं 150. पुढे बघा प्रश्न काय म्हणतोय, एक व्यक्ती 1 किलो वजनाच्या ऐवजी 950 ग्रॅम वजन घेतो, तर 1 किलो म्हणून वापरतो तर किती टक्के नफा कमवतो? मग मूळ वजन होतं 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, हे घेतोय 950 ग्रॅम, म्हणजे त्यानं चुकिवलेलं वजन आहे 50 ग्रॅम भागिले 950 आणि मग याला गुणिले घ्यायचा असतो 100. मग शून्याला शून्य कॅन्सल, 5 1 5, 5 1 5, 5 9 45, 19 1 19 19 पंचे 95, उरला 5 आले 0 पॉईंट 19 दोन्ही 38, 5.2. आता ऑप्शनमध्ये बघा कुठं आहे, हो का इथं आहे 5.26 म्हणजे 5.2. पुढं भाग घालवायची गरज नाही. पुढचा प्रश्न बघा, एका वस्तूची किंमत 20% वाढवून 5% सूट दिली तर नफा किती टक्के होईल सांगा. वस्तूची किंमत पहिली बघा 20% वाढवली, त्याच्यामुळं मूळ किंमत होती 100, 20 न वाढवली 120 छेद 100 आणि मग 5% सूट दिली म्हणजे 95 छेद 100. 2ला 2 0 कॅन्सल, 0ला 0 कॅन्सल, 5 दुनी 10, 5 1 5, उरला 4, 5 9 45, बे सक 12. आता 19 गुणुले 6, 6 9 54, एकक स्थानी 4 कुठं आहे बघा, संपलं. येणारा गुणाकार 100 मधनं वजा करायचा असतो, म्हणजे 14% काय झाला इथं नफा. 300 मीटर लांबीची रेल्वे 72 किमी प्रतितास वेगाने एका खांबाला किती वेळात ओलांडेल? आता की वेळ किंवा वेग जर विचारला तर हे एकदम सोपं असतं. अंतर घ्यायचा अंशात 300 भागिले वेग घ्यायचा 72 आणि मग ह्याला गुणुले करायचा 18/5. संपला प्रश्न. 18 1 18 8 चौक 72, 4 पंचे 20, 0 कॅन्सल, बे 1 बे बे पंचे 10. आन्सर आहे ह्याचं 15 सेकंद. हो का, पर्याय नंबर डी 15 सेकंद याचं उत्तर. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. 20 मजूर रोज 8 तास काम करून एक काम 15 दिवसात संपवतात. तेच काम, हा शब्द लय महत्वाचा आहे. काम जर सेम आलं तर तेच कामानंतरचे आकडे जे असतील ते छेदात आणि आधीचे आकडे सगळे अंशात. म्हणजे काय अंशात येणार आहे तर 20 गुणुले 8 गुणुले 15 आणि तेच कामानंतर काय आहे बघा 15 आणि गुणुले हा 5. संपला प्रश्न. 15ला 15 कॅन्सल, 5 1 5, 5 चौक 20 आणि 8 गुणुले 4, 8 चौक 32. हो का, ऑप्शन नंबर बी 32 दिवस. संपला आन्सर. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, हा जरा बऱ्यापैकी मुलांना टफ गेला असेल. दोन नळ ए व बी एक टाकी 1 तास व 75 मिनिटात अनुक्रमे भरतात आणि तिसरा नळ टाकी रिकामी करतो. किती तर तिन्ही नळ एकदम चालू केले तर टाकी 50 मिनिटांमध्ये भरते. तर तिसरा नळ टाकी किती मिनिटात रिकामी करू शकतो हे सांगा. मग आता 1 तास म्हणलंय म्हणून 1/60 घ्यायचा, अधिक हा म्हणलंय 75 म्हणून 1/75 घ्यायचा, वजा रिकामी करतोय म्हणून वजा, आणि सी नळ माहित नाही म्हणून 1 छेद सी is equal to सगळं 50 मिनिटात म्हणून 1/50. आता एवढाच सोडवा प्रश्न. सी वजा आहे, पलीकडे गेले की अधिक होणार, अधिक पलीकडचा अलीकडे आला की वजा होणार. त्याच्यामुळे कसा प्रश्न बनणार, 1/60 अधिक 1/75 वजा 1/50. आता जर आपण छेदाचा लसावी काढला, कारण अधिक आणि वजा जर असेल तर छेदाचा लसावी काढला जातो, तर या सगळ्यांचा लसावी मला वाटतंय बघूया आपण किती येतोय, 6 60 75 आणि 50. आता भाग जातोय 5 न 5 1 5 दुनी 5 1 5 5 5 1 0. आता 3 न 3 चौक 12, 3 5 10 10. आता 5 न 4 4 5 1 5 दुनी. आता 2 न बे दुनी 1 1 बे 1. आता 5 त्रिक 15, 15 5 75 गुणुले 4, 75 दुनी 150, 150 दुनी 600, 150 दुनी 300 सॉरी, म्हणजे लसावी बनला आपला 300. आता 300 भागिले काय करायचं, छेद समान करायचा, म्हणजे 6 पंचे 30, म्हणजे इथं 5 आला, अधिक 75 चोक 300 म्हणून 4 आला, वजा 50 सक 300 म्हणून 6 आला, मग 5 आणि 4 9 वजा 6 राहिला 3, मग 3 1 3 आणि हे 2 0, म्हणजे किती मिनिटं आली 100, म्हणून उत्तर येतं ह्याचं डी 100 मिनिटे. हा नेक्स्ट क्वेश्चन, हाच थोडासा विचार करायला लावत होता प्रश्न असं मला वाटतं. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
एका नावेची प्रवाहाच्या दिशेची गती ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेच्या गतीच्या 3 पट आहे. जर प्रवाहाची गती 2 किमी प्रति तास असेल तर शांत पाण्यामध्ये नावेचा वेग सांगा. आता शांत पाण्यातील जर नावेचा वेग पाहिजे तर प्रवाहाच्या दिशेची गती माहीत पाहिजे आणि विरुद्ध दिशेची गती माहीत पाहिजे. मग इथं पट दिली आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं, सोपी कन्सेप्ट काय आहे बघा. समजा हा प्रवाह आहे जो 2 किलोमीटर पर हवर्स वेगाने पळतोय. प्रश्न म्हणला एका नावेची प्रवाहाच्या दिशेची गती ही विरुद्ध दिशेच्या गतीच्या 3 पट आहे. म्हणजे या दिशेला जाताना माझं स्पीड काय होतं, समजा 6 होतं माझं प्रवाहाच्या दिशेचं. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचं किती असणार आहे, तर कशाच्या 3 पट 6 आहे, तर 2च्या, म्हणजे बेत्रिक 6. म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग माझा मिळाला 6 आणि विरुद्धचा वेग मिळाला 2. मला विचारलंय शांत पाण्यातला वेग, म्हणून प्रवाहाच्या दिशेची गती अधिक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेची गती म्हणजे 6 अधिक 2, 6 2 8 आणि ह्याला भागिले 2 घ्यायचा, मग बे चोक 8. आन्सर मिळालं 4, पर्याय नंबर बी उत्तर आहे याचं 4. पुढचा प्रश्न बघा, वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. 10 वर्षानंतर ते वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, तर वडिलाचे आजचे वय काय वर्ष आहे. आता वयवारी हा ऑप्शनवरनं गेला तर लय सोपा आहे आणि स्टेप मांडून गेला तरी बी सोपा आहे. आपण काय करूया, स्टेप मांडूनच जाऊया. वडिलाचे वय मुलाच्या वयाचे तिप्पट, मुलगा एक्स, वडील तिप्पट 3x, 10 वर्षानंतर म्हणून एक्स अधिक 10 3x अधिक 10. आता 10 वर्षानंतर मुलाच्या वयाच्या दुप्पट बनलंय म्हणून मुलाच्या वयाला 2 न गुणा, 2 1 2 एक्स, 10 2 20, 3 एक्स अधिक 10, 3 एक्स मधनं हा 2 एक्स गेला उरला एक्स, 20 मधनं हा 10 गेला उरला 10, एक्स मिळाला 10 म्हणजे मुलाचं वय 10 आणि वडिलाचं 10 गुणुले 3 10 त्रिक 30. एवढा सोपा होता. म्हणजे आजचे वय किती वर्ष आहे तर 30 वर्ष आहे. पुढचा प्रश्न बघा, वडिलाचे आजचे मुलाचे तिप्पट, हा बरोबर आहे 30 वर्ष. 56 लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर 3:4 आहे. त्यामध्ये किती लिटर दूध टाकले म्हणजे दूध व पाणी यांचे गुणोत्तर 5:4 होईल. तर किती लिटर दूध टाकले म्हणलंय, मग काय करायचं बघा, दूध व पाणी, दूध आणि पाणी यांचं पहिलं गुणोत्तर काय होतं 3:4, म्हणून 3 आणि 4, आणि पुढचं गुणोत्तर बनलंय 5 आणि 4, म्हणून 5:4. आता हा पण लय वेळ खात नाही प्रश्न, फक्त बघा किती लिटर दूध टाकायचे म्हणलंय, त्याच्यामुळे काय करायचं होतं पाण्याच्या गुणोत्तरानं दोन्ही गुणोत्तराला गुणायचं. म्हणजे पाण्याचं गुणोत्तर आहे पहिलं 4, म्हणून 4 गुणुले 3, 4 त्रिक 12, 4 गुणुले 4, 4 चौक 16. आता पुन्हा पाण्याचं गुणोत्तर आहे 4, म्हणून 4 गुणुले 5, 4 पंचे 20 आणि 4 गुणुले 4, 4 चौक 16. आता वजाबाकी, 16तनं 16 गेला 0, 12तनं 20 किंवा 20तनं 12 गेला तर राहिला 8. आता हा फरक आला 8चा, म्हणून 8 भागिले या जुन्या गुणोत्तराची बेरीज 12 अधिक 16, 16 2 18 10 28, आणि मग गुणुले एकूण मिश्रण. एकूण मिश्रण होतं 56 लिटरचं. 28 1 28, 28 दुनी 56 आणि 8 दुनी 16.
म्हणजे माझ्या प्रश्नाचं आन्सर आहे 16, पर्याय नंबर 1, उत्तर आलं 16. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. 1 2 3, हा हे आत्ता मला वाटतंय आपण बघितलेले होते, नाही. <clears throat> चला ठीक आहे, आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. हा बघा आता 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 99 डॅश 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 आहे मध्ये, म्हणजे विषम अंकांची बेरीज दिली आहे. मग विषम संख्यांची बेरीज कशी काढायची, तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या 99 भागिले 2. मग आता 99 आणि 1 झाला 100 भागिले 2, मग बे पंचे 10 0, हा 50 आला ना तर ह्याचा वर्ग करायचा असतो, एवढं सोपं. मग 50 गुणुले 50, पाचा पाचा 25, 2 0 2500, पर्याय नंबर बी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय, 2.5 किलोग्रॅम म्हणजे किती मिलीग्रॅम. आता किलोग्रॅम आणि मिलीग्रॅम हे परिमाण एक चार्ट तुमचा पाठच पाहिजे, कोणता तर किलो, त्याच्यानंतर हेक्टो, त्याच्यानंतर डेका, त्याच्यानंतर मीटर, पुन्हा डेसी, पुन्हा सेंटी आणि मग मिली. हा चार्ट आहे. आता मीटरच्या ऐवजी कधी कधी शब्द ग्रॅम येतो, कधी शब्द लिटर येतो. आपल्याला काय म्हणले बघा, 2.5 ग्रॅम म्हणजे हित आहे ग्रॅम, आणि म्हणले मिलीग्रॅममध्ये सांगा तर हित आहे मिली. आता किती घरं पुढं आहे बघा, हे एक, हे एक आणि हे एक, 1 2 3, 3 घरं पुढं असल्यामुळे ह्याच्यावर 3 0 टाकायचे. पॉईंट सोडून एक घर होता आधी म्हणून एक घर पुढं पॉईंट द्यायचा. आन्सर मिळालं मला 2500. ऑप्शन आहे का बघा, ऑप्शन नंबर बी 2500. संपला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय, 2.5 0.2 गुणुले 1.6 गुणुले 0.11. पॉईंटचा गुणाकार एकदम सोपं होतं. 11 गुणुले 2, 11 दुनी 22, 22 गुणुले 16, 22 गुणुले 16, 16 दुन 32, 16 दुन 32, 2ला 2, 5ला 5, 3ला 3. आता फक्त पॉईंट मोजायचे, 2 3 4, 4 घरं सोडून पॉईंट, 0.0352, 0.0352, हो का हित आहे 0.0352. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता घनमुळात दिलाय प्रश्न, हा घातांकाचा आहे, हा पण एकदम सोपा आहे. काय केलंय बघा, घनमुळात 9चा 2x अधिक 5 आणि पुढे दिले 9चा 5वा. जर हे घनमूळ काढायचं असेल तर या बाहेरच्या संख्येचा घन करावा लागतो, ते घनमूळ जातं. मग आता संख्या काय मिळाली मला, 9चा 2x अधिक 5 is equal to घाताचा घात तर घातांकाचा गुणाकार, 3 5 15 म्हणजे 9चा 15, पाया 9 9 समान होता, कॅन्सल करून टाका. हे अधिक आहे, पलीकडे गेले की वजा झालं, 15तनं 5 गेला, उरला किती 10. मग 2x बरोबर 10, बे एक बे, बे पंचे 10, x मिळाला 5. मग कुठं आहे बघा पर्याय number C, x is equal to 5. त्याच्यानंतर 1.25 म्हणजे 1/8 ची किती पट, हा पण एकदम सोपा आहे. कसा मांडायचा? 1.25 म्हणजे शब्द आला की बरोबरचं चिन्ह, 1/8 चाचीचेचा गुणाकार किती पट माहित नाही म्हणून गुणुले एक्स. आता हा भागाकारातला 8 अलीकडे आला की गुणाकार झाला, मग या दोघांचा गुणाकार किती तर 25 8 200, 8 1 8 म्हणजे 800, 800 आणि 200 झाला 1000, दोन घरं सोडून पॉईंट आहे, मग 1000ची 2 शून्य काढून टाका, राहील 10. मग बघा पर्याय नंबर 1 10 पट. पुढचा प्रश्न त्याच्यापेक्षा सोपा आहे. अंशात पॉईंट सोडून दोन घरं आहे ती, छेदात आहे ती 4, मग अंशात 2 शून्य वाढवायची, केली बॅलन्स. आता भाग घालून टाका, 9 1 9, 9 5 45 आणि हे 2 शून्य बनलं 500. ऑप्शन नंबर डी उत्तर आलं 500. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. 3 किलोमीटर अधिक 4 मीटर अधिक 500 सेंटीमीटर बरोबर किती मीटर? मगाशी मी म्हणलेलं तो चार्ट पाठ पाहिजे, त्या चार्टवर दोन प्रश्न आले बघा. 3 किलोमीटर म्हणजे मीटरमध्ये मला विचारले, मग 3 किलोमीटर म्हणजे 3000 मीटर, पुन्हा हा 4 मीटर आणि हा जो 500 दिलाय तो सेंटीमीटर दिलाय, मग 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असते, त्याच्यामुळं 500 सेंटीमीटरला भागिले 100 करायचा, 2ला 2 शून्य गेले, उरलं 5 मीटर. करा बेरीज, 5 आणि 4 9, 0ला 0, 0ला 0, 3ला 3, आन्सर राहिलं 3009 मीटर. बघा ऑप्शन नंबर बी 3009 मीटर. संपलं. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय आता, 256 is equal to 64चा x वा, तर एक्स बरोबर काय? घातांकाचा हा दुसरा प्रश्न झाला. आता 256चा 4 बरोबर संबंध आहे, 4चा चौथा येतो बरोबर 64 म्हणजे बी 4चा आहे घन आणि हा एक्स आहे तसाच ठेवा. आता पाया 4 4 कॅन्सल झाला, गुणाकारातला 3 अलीकडे आला, भागाकार बनला 4/3 is equal to x. ऑप्शनमध्ये बघा 3/4 पहिलाच ऑप्शन दिलाय आणि उत्तर आहे 4/3, म्हणजे उत्तर आहे ह्याचं डी 4/3. हे होते टोटल 25 क्वेश्चन. एकही प्रश्न अवघड वाटत नव्हता, हे एकदम सोपं आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित परत एकदा चेक करा. मेरिट गणितातलं तर एकदम सगळं सोपं होतं. आपण नेक्स्ट ह्याच्यातला बुद्धिमत्ता बघूया, अदरवाईज मग वेगळ्या जिल्ह्यातला वेगळा बघूया. तुम्हाला जो हवाय तो फक्त कमेंटमध्ये सांगा. Thank you.